अध्यक्ष कविताताई अल्लाद यांचं सुद्धा या ठिकाणी स्वागत झालेलं आहे. नेहरूनगर वासियांच्या वतीनं, विठ्ठलनगर वासियांच्या वतीनं यांचं या ठिकाणी सहर्ष सहर्ष स्वागत. व शिरूर लोकसभेचे अधिकृत उमेदवार महायुतीचे रासपा व तसेच शिवसेना यांचे अधिकृत उमेदवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शिवाजीदादा आढळराव पाटील यांना या ठिकाणी यांच्या भेटीसाठी, विठ्ठलनगरच्या भेटीसाठी आलेला आहे. त्यांचं या ठिकाणी सहर्ष सहर्ष स्वागत. नेहरूनगरचे कार्यसम्राट नगरसेवक.
शिरूर लोकसभा मतदारसंघाचे लोकप्रिय उमेदवार शिवाजीदादा आढळराव पाटील हे आपणा भेटी देत आहे, तरी सर्वांनी उपस्थित राहावे. आपलं निशाणी आहे घड्याळ, घड्याळ, घड्याळ. घड्याळाच्या पूर्ण बटन दाबून भरघोस मताने विजय करा. आपली निशाणी आहे घड्याळ, घड्याळ, घड्याळ. एकच वादा शिवाजी दादा, एकच वादा शिवाजी दादा.
भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली व तसंच समीरदादा मासुळकर, वैशालीताई घोडेकर यांच्या या ठिकाणी आपण या ठिकाणी आगमन झालेले सर्वांना 13 तारखेच्या दिवशी शिवाजीदादा आढळराव पाटील यांना आपल्याला घड्याळासमोरील बटन दाबून त्यांना प्रचंड बहुमताने विजय करायचा आहे. घड्याळ, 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 सगळ्यांना घड्याळ ज्या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड बहुमताने विजय करायचा आहे.
संतोष दुबे, उत्तम भारतीय संघ, उत्तर भारतीय संघ यांचा या ठिकाणी उपाध्यक्ष यांचा या ठिकाणी शिवाजीदादा आढळराव पाटील यांना जाहीर पाठिंबा या ठिकाणी त्यांनी व्यक्त केलेला आहे. आपले हनुमंतराव भोसले उर्फ अण्णा यांच्या सर्वांच्या या ठिकाणी मार्गदर्शनाखाली ही रॅली या ठिकाणी पार पडत आहे. सर्वांना या ठिकाणी विनंती आहे, 13 तारखेच्या दिवशी, 13 तारखेच्या दिवशी घड्याळ या चिन्हासमोर बटन दाबून यांना प्रचंड बहुमताने विजय करा, विजय करा, विजय करा, विजय करा. लाट यांचा सुद्धा सहर्ष सहर्ष स्वागत.
उमेदवार शिवाजीदादा आढळराव पाटील हे आपल्या भेटीस देत आहे, तरी सर्वांनी
यांचा सुद्धा या ठिकाणी सहर्ष सहर्ष स्वागत. 13 तारखेच्या दिवशी आपल्याला घड्याळ या चिन्हासमोर बटन दाबून त्यांना प्रचंड बहुमताने विजय करायचा आहे. यांचं चिन्ह घड्याळ.